क्रांती नवरात्र महोत्सव मित्रमंडळ, म्हसोबा गल्ली, बाळे, कैलासवासी भारत केरबा पवार मंडळाचे संस्थापक उत्सव नूतन पदाधिकारी दोन हजार पंचवीसची निवड पार पडली. यात अध्यक्ष अमर धाकपाडे, उपाध्यक्ष अतुल ठाकर, सचिन जाधव, खजिनदार दीपक कांबळे, सह खजिनदार पप्पू चौरे, सेक्रेटरी बिरुदेव पांगरे, अजिंक्य कवाडे, मिरवणूक प्रमुख सोमानंद डोके, लेझिम प्रमुख पिंटू ठाकर, अरबाज शेख, आकाश लाले, खंबीर साथ संतोष पवार, आदिनाथ जमदाडे, संतोष पलंगे, डेकोरेशन प्रमुख नरेंद्र काळे, अनिकेत सुरवसे. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे मनःपूर्वक हार्दिक अभिनंदन. क्रांती नवरात्र महोत्सव मित्रमंडळ, म्हसोबा गल्ली, संतोष नगर, बाळे यांना सूर्योदय न्यूजचे मुख्य संपादक बापू सूर्यभान करंडे, उपसंपादक बापूसाहेब शंकर ढगे, कार्यकारी संपादक चंद्रशेखर आळगीकर, मेघा तटराज, संपादक शोभा कवाडे, संपादक यांच्या वतीने क्रांती नवरात्र महोत्सव मित्रमंडळ आणि सर्व पदाधिकाऱ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.